हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे. तर आज आहे गुरूचा Birthday आणि <clears throat> तुम्हाला माहीतच आहे त्याची तब्येत खराब आहे. पहिले साईची तब्येत खराब होती, मग गुरुची झाली आणि आज माझी झाली. म्हणून आज गुरुला माझ्या मम्मीकडे ठेवून दिलं, कारण अजून पुन्हा त्याला माझं इन्फेक्शन व्हावं नाही म्हणून. तर तो गेला आहे घरी. आज आम्ही, आमचे बाबा, आई, जा ना जेवण करून घ्या ना. आम्ही चाललो, आम्ही येतो बाबा बाहेरून. गुरुसाठी एक ड्रेस आणतो ना वाढदिवसाचा गुरुसाठी येतो. हां, गुरु पाठवून दिलं ना गुरुला यायचं. तर माझी तब्येत खराब झाली ना, अजून त्याला हेवी तब्येतच नाही. सईचं झालं माझं, त्या गुरुचं ना माझं. तर आम्ही आता निघून राहिलो. तर आता पाहू, आता त्यासाठी ड्रेस घ्यायचा आहे. ॲक्च्युली वाढदिवस पण करायचा काही मूड नाही आहे, त्याला बरं नाही आहे. पण कसं आहे, त्या दिवसाचं त्या दिवसावरच चांगलं लागते. तर असं आहे. तर आम्ही आता चाललो गुरुसाठी ड्रेस घ्यायसाठी. पाहुणे आले होते घरी, त्यांचं एक गाणं येणार आहे, ते पोस्टरचं फोटो वगैरे काढायसाठी. तर नक्की ते गाणं बघाल. ते लिंक मी इंस्टाग्रामवर मेन्शन बॅक देईलच त्यांना. तर आता मी जात आहो गुरुसाठी ड्रेस घ्यायला. आता पाहू माझ्यासाठी आणि सईसाठी पण पाहूनच घेऊ. तर चला. कॉलेज आहे हो इकडे माझ्या कॉलेज. माय कॉलेज मला लई आठवते. हे कॉलेज आहे माझ्या इकडे. हे आम्ही आलो आता ट्रेंड्समध्ये. चला आता पाहू आता काय आहे, काय भेटणार आहे, काय नाही.
आलो गुरुच्या ड्रेससाठी आणि माणूस आहे ना एकदम शेवटच्या मजल्यावर घेऊन गेला आणि स्वतःसाठीच कपडे पाहून राहिले. मला समजून नाही राहिलं यायचं काय आहे. तर मी म्हटलं वाढदिवस तुमचा आहे की गुरुचा आहे? हां, असं नाही म्हणत की मला घेवर रश्मी, तूही घेऊन घे एखादा फराक बराक. हां, कायले म्हणून मला स्वतःसाठी पाहून राहिले होते. तर ट्रेंड्समध्ये आम्हाला ताई भेटले होते, ह्या नागपूरचे आहे. मध्ये मी एका प्रोग्राममध्ये गेली होती तेव्हा त्यांनी पाहिलं होतं, त्यांनी खूप कौतुक केलं. खूप खूप धन्यवाद तुमच्या सपोर्टबद्दल, खूप खूप धन्यवाद.
तर आम्ही आलो होतो ट्रेंड्समध्ये, पाहिलं पण काही विशेष वाटलं नाही. हां, लहान मुलाचे पण काही आवडले नाही, पाणी येऊन राहिलो. आणि असे हे मला बया बयाने म्हणत ना की बा तू तर घेऊन घे एखादा, मला नाही पाहू दिलं आणि स्वतः फिरले तिकडे माणसाच्या ह्याच्यात. लयच आहे ना.
मी नाही घेतलं तर तुला नाही घेऊ दिलं.
मी आज चिपकू चिपकू दिसून राहिले ना, कारण माहिती का मी केसच नाही धुतले मी, त्याच्यामुळे मी चिपकू चिपकू दिसून राहिली. आजच मला बरं नाही आहे, दवाखान्यात जायचं आहे बरं. पण असं वाटून राहिलं नेहमी, म्हणजे नेहमी सर्दी होते तर मी पटकन दवाखान्यात जाते. म्हणजे एकदा थोडीशी होऊ द्या, थोडा त्रास होऊ द्या, मग जाऊ. तर म्हटलं मग संध्याकाळीच जाऊ, म्हटलं गुरुलाही दाखवून देऊन माझंही चेकअप करून घेऊ. चला आता इथे काही ट्रेंड्समध्ये तर काही एवढं खास वाटलं नाही आणि जे ऑफरवाले होते ते तर बिलकुलच नाही आवडले. बाकी तर चांगले होते, पण हे मला बया बयाही नाही म्हणत ना.
माझं इथून पडण्याची चाललं.
हे मला बया बयाही नाही म्हणत की रश्मी काही तर तू यासाठी तर घे. म्हटलं जाऊ दे चला. आता पाहू, एका शॉपमध्ये आलो, आता घेतो काही ना काही गुरुसाठी. चला.
तर येऊन राहिलं पाणी, आता पाऊस, पाणी नाही पाऊस मधून म्हणतील मला तर कमी आहे. आता आम्ही पटकन गुरुसाठी ड्रेस घेतले, सईसाठी घेत होतो, पण ते काय आवडून नव्हते राहिले, ॲक्च्युली महाग वाटत होते म्हणून आम्ही घेतले नाही. आता जरा निघतो पहिले घरी, मग पाऊस संध्याकाळी तर ना काय तर आता चाललो गुरु आणण्यासाठी. आता गुरुला घेतो, घरी आणतो, त्याची तब्येत पाणी पाहतो काय आहे. आता कमीच असेल, फक्त माझाच धाका, माझ्यामुळे त्याला परत नाही झाडलं पाहिजे, आहे की नाही. तर चला आता त्याला घेतो आणि मग घर तयारी करतो. हॉल वाजवा. आता तो उठत नाही काय लवकर, सोडलं कसं म्हणते रागात. बापरे कोण आहे म्हणते, राग आला का त्याला?
राग आला त्याला. चला.
चला राग आला त्याला. हा माझ्या गाडी हो राग भरला पाहून नाही राहिला. बरं जाऊ दे, नाही येत तो, चला जाऊ द्या, बाय
बाय. बाय.
बाय,
तो एक चेहरा होता, एक चेहरा जडका चेहरा का.
जाऊ द्या, चला आम्ही चाललो. असं कोण मराठी सर.
गुरु काय म्हणे डॉक्टर? हा एवढा लाजा लागते काय? डॉक्टर काय म्हणे?
काही नाही म्हणे डॉक्टर,
चलो.
बाय कर.
तर पहा गुरुला छान ड्रेस घालून दिला तो की कॅमेरासमोर हे लाजतेच तो, नाचून राहिला होता, त्याचे ते मराठी गाणे लावते तो मस्त आणि डान्स करते. दोन ड्रेस घेतले त्याचे.
तर साहेबांनी आणलेला आहे केक आणि समोसा. आम्ही समोसा आणि केकच देणार आहे. ॲक्च्युली आम्ही बर्थडे करणार नव्हतो गुरुच्या तब्येतीमुळे, पण आता त्याला थोडं बरं आहे तर म्हटलं जास्त गोंधळ न करता आणि आजूबाजूची मुलं वगैरे बोलून उद्या आईचे येतात. असं तुम्हाला वाटून नाही आलं का बर्थडे यायचंच आहे म्हणून?
मी always happy happy and cool mind, you know.
झालं झालं,
गाऊणवालीबाई. येस.
चला आता केक पाहू. चला गुरुच्या पप्पाने आणला मस्त केक आहे, माझं आवडतं, मला ते बटरस्कॉच नाही, हे आहे ना, हे रसमलाई केक आहे बहुतेक, I think. चला जो पण असो खूप छान केक आहे ना. खाली बस ना, खुर्चीवर बस. चला बसले आहे बाबा, बसले आहे. या या या. अरे बापरे, प्रिन्सेस आली बा, प्रिन्सेस एकटे तिथं बसली आहे, गोल्लूची मैत्रीण. बस गो बस चिनू, चला बसा. विधी मम्मी आली, विधी मम्मी बोलाव ना लवकर, करायचं आहे ना, छोटीले बोलव. तुमच्या मोबाईलमध्ये स्नॅपचॅटमध्ये जेवढे पटापट फोटो निघते काढून घ्या.
सई, तुझा दुपट्टा घे ना सई.
हे घे, घे ना रे, घे ना, लावू दे, लावू दे, लावू दे.
दीदी लाव.
हाय. राहू दे, राहू द्या, जे आहे ते जाऊ दे, ते लावा. हे ना अष्टगंध आहे, नाही तर साईड नाही ना. हा लाव अष्टगंध, हा अष्टगंध लाव. घ्या बाई, चिनूला करू द्या पहिले सगळेजण, राहू द्या.
हो, ते पहिलेच.
आहे ना त्याच्या. अच्छा, बाहेर लावा लागणार, बाहेर. बस ना व्यवस्थित गुरु, केक नाही कापत काय? तुला शिकवते ना शाळेत. आई पाजा केकवर पडन. गुरु बस, गुस माई माई करते बस.
सरळ बस, बघ रे, बघ रे गुरु.
अगं पटकन हॅपी बर्थडे करू ना आपण.
थांब दीदी, दीदी थांब.
बोलता नाही येत ना मग आपल्याला, त्याच्याशी की नाही वार्तालापच नाही करता येऊन राहिला. कसं त्याच्या बोलता नाही येत ना त्याला, तर समजूच नाही आपणही कसं बोला. अबे ये माझ्याजवळ, माझ्याजवळ. तुला तर मोठं झालं ना तू, कसं करत असते काय घरी?
शाळेत नाही गेलती?
हो, happy birthday. Thank you, thank you birthday. हो हो बेटा, केक सगळ्यांना केक देतो.
दीदी, मी
पकड बरं.
जास्त नको खाऊ
दीदी, दीदी इकडे ये का दीदी.
चला आपण देऊ हा, चिनू. सकाळी मला म्हणते मम्मी बाबा चाकर, आई चाकर. थांबा, थांबा, केक कापू बरं. Thank you. Cake photo काढ.
ए, पण मोठी होते.
थांबा.
चिनू.
हा.
शॉर्टकट नाव आहे ना त्याचं.
हे घे, हे ठेवून दे बरं बाई. इकडे आपल्या ओट्यावर ठेवून द्या. हा, चला घ्या.
आता लाव फॅन बाई.
हर्षू असं हर्षू.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Guru.
ए दीदी, दीदी तू
गुरु, गुरु हाय कर, हाय.
ए, सई,
ये.
म्हणून पहिले तर मी सगळे कचोरी देऊन राहिली, मग देईन समोसा. काय करा काय नाही समजत नाही. कधी कधी माणूसही ऐकत नाही, आपल्या मतानच करते.
बाबून मलाही नाही सांगितलं की.
सांगितलं होतं मी की पहिले पूर्ण पूर्ण किती समोसेच घ्या, त्याने अर्ध अर्ध घेतलं, माझं डोकं खराब झालं. बरं असो, जे आहे ते आता.
किती झालं
मुले केक कोणाला पाहिजे घ्या, केक कोणाला पाहिजे दे ना,
चॉकलेट घे ना.
द्या जाऊ दे. खिशात ठेव ना. हा अधिरा कुठे आहे आजी? अधिरा, अधिरा कुठे गेली?
काय माहित कुठं आहे तर.
अधिरा बाई तुम्ही अधिरावर लक्षच नाही ठेवतो आई.
कुठं कुठं गेली होती?
कुठे गेली गुरु? अधिरा कुठे आहे? अधिरा कुठे आहे?
हा?
अधिरा, अधिरा, अरे हे तर याच्या माग आहे. अरे हे मा पोरग दाबतेस तिला इकडे.
दाखतेच तिले.
हा. अशीच लपते ते तिच्या आईच्या धाकानं, रोज अशीच लपते.
ते
मश गुरु हा तो पोरीच्या हातून बरोबर घेते.
ना गुरु.
अधिरा
हॅपी बर्थडे मा, हॅपी बर्थडे मा.
हा बघ,
तुझ्या हातानं देतो.
तिला दे ना.
हॅपी बर्थडे मा.
अरे तू जवळ जाऊन ये ये. हॅपी बर्थडे बन.
गुरु.
काय करावं देवा.
हा फोटो, हा बरं बरं, उभे राहा उभे राहा, फोटो काढतो.
हो ना.
अधिरा इकडे पा. अधिरा
हा दीदी स्माइल कर इकडे.
हॅपी बर्थडे. अरे happy birthday. Uh what a pose.
Smile दीदी, स्माइल दीदी, स्माइल.
आधीला हात लाव ना.
डोळे व्यवस्थित दीदी, डोळे.
Smile Adira,
अगं तू डोळे तुझे व्यवस्थित ठेव ना.
इकडे बघ ना. काय बाई गुरुच्या मैत्रिणीन गुरु लाजून राहिला. गुरुची तर
लाजाले तर गुरुच.
आता तुम्ही माझी गोष्ट ऐका. काय नाश्त्याला आणले होते समोसा आणि कचोरी आणली होते, ठीक आहे. आता त्याच्यातले काही ना काही उरते, एखादं उष्ट होतं सईचं. हां आता ह्या माणसाची कथा ऐका. काय काय म्हणते हे मले, आज माझं शेड्यूल बिघडलं काय ना तर त्या समोसा कचोरीनं. मी म्हटलं काय यायले खा, आणि काय म्हणते यायची बहाणे पा खायचं तर राहते यायले बहाणे. ते अन्न जे वाया जाते म्हणते ते मला आवडत नाही म्हणते, माझे मन दुखते म्हणते, म्हणून मी खातो म्हणते. आणि भुका अशा कचाटून लागते यायले, खायला सारच पाहिजे असते यायले. हां आणि माय नाव बदनाम करते. मी तर माय काय मी तर स्वयंपाकच नाही करायची आहे. मी तर मेसचा डब्बा आणला सैन मी खाल्ला, लेकरं खाल्ले की यायला उपाशीच ठेवायची हो. हां खाते गच गच स्वतः माय नाव बदनाम करते. बोला आता काय बोलता तर.
मी असं काही म्हटलं का तुले?
असंच म्हटलं तुम्ही मले.
अन्न वाया जाते तर माझे मन दुखते.
<laughs> ते झालं ना मग.
तुमचं काय राहते आहे का ही अर्ध परत भूक लागली रे ते कचाटून निरा.
हो, तुला तेच दिसते.
मला तेच दिसतं म्हणजे हायच ते तर तेच दिसत ना मला.
आता याच्यानंतर असं काम नको करू, मला आवडत नाही असं.
जाऊ द्या, याच्या गोष्टीवर काही लक्ष देऊ नका. तर असा झाला जबरदस्त गुरूचा वाढदिवस घरच्या घरी केला. तर उद्या अजून वाढदिवस राहणार आहे गुरूचा, तोही मम्मीची. तर आता पाहू आता उद्या शेड्यूल काय होते काय नाही, त्यानुसार तुम्हाला अपडेट भेटणार आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा ब्लॉग कसा वाटला? आजचा ब्लॉग इथंच थांबू आपण. तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि हो, कंटिन्यू बघत राहा, एक सरप्राईज देणार आहे सगळ्यांसाठी लवकरात लवकर. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.